श्री स्वामी समर्थ. नमस्कार मकर राशीवाल्यांनो, सावधान व्हा, कारण सध्या तुमच्या जीवनात असं काही घडतंय ज्याचा तुम्हाला अंदाजही नाही. तुमच्या शांततेवर, तुमच्या यशावर आणि तुमच्या मेहनतीवर कोणीतरी डल्ला मारतोय. हो, तुम्ही बरोबर ऐकलंत. हा काळ फक्त तुमच्या यशाची परीक्षा घेत नाही, तर तुमच्या विश्वासाची पण चाचणी घेतोय. तुमचं आयुष्य म्हणजे एक पर्वत चढण्यासारखं आहे. तुम्ही कितीही थकलात तरी थांबत नाही. पण मकर राशीचं हे वैशिष्ट्य की तुम्ही जितके प्रामाणिक तितके लोक तुमच्यावर जळतात. आणि सध्या हीच तुमची प्रामाणिकता, तुमची ताकद कुणाच्या तरी डोळ्याची खुपली आहे. तुमचं काम वाढतंय, तुमचं नशीब चमकतंय आणि कुणीतरी तुमच्या मागे बसून तुमचं नाव, तुमचं यश आणि तुमची प्रतिष्ठा हळूहळू कुरतडतोय. ही वेळ साधी नाही मकर राशीवाल्यांनो. काहीतरी आहे जे तुम्हाला थांबवायचा प्रयत्न करतंय. कधी घरात अचानक तणाव निर्माण होतो, कधी कामात अडथळा येतो, कधी आपलेच लोक पाठ फिरवतात. हे सगळं योगायोग नाही. ही त्या वाईट नजरेची सावली आहे जी तुमच्या कष्टावर टपली आहे. कधी तुम्हाला असं वाटतं का की अचानक मनात बेचैनी वाढते, झोप येत नाही, काम करताना मन उदास होतं किंवा अचानक आपल्याकडून काही चुकीचं घडतं जे आपल्याच विरुद्ध परिणाम करतं? हेच आहेत त्या अदृश्य शक्तींचे संकेत जे तुमच्या भोवती सध्या फिरतायत. मकर राशीवाल्यांनो, तुम्ही पृथ्वी तत्वाची रास आहात, म्हणूनच तुम्हाला स्थैर्य, परिश्रम आणि संयम लाभला आहे. पण सध्या ग्रह तुमच्यासाठी थोडं कठीण स्थितीत आहेत. शनीची छाया अजून पूर्णपणे हटलेली नाही आणि गुरुची दृष्टी काही काळासाठी मागे सरकली आहे. यामुळे तुमच्यावर नजर ठेवणारे लोक आता थोडे अधिक सक्रिय झालेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा विश्व एखाद्याला वर नेण्याचं ठरवतं तेव्हा विश्व त्याची परीक्षा घेतं शत्रू निर्माण करून. होय, हे शत्रू तुमच्या बाहेरचेच असतील असं नाही, कधी ते तुमच्या जवळच असतात. नातेवाईक, ऑफिसमधले सहकारी किंवा तुमच्यावर जळणारे मित्र. तुम्ही कदाचित विचार करत असाल, मी तर कुणाचं वाईट केलं नाही, मग हे का होतंय? कारण मकर राशीवाल्यांनो, तुमचं यश स्वतः एक आवाज आहे जो अनेकांच्या कानांना असह्य वाटतो. तुमचा आत्मविश्वास काहींच्या अहंकाराला चिरतो आणि म्हणूनच ते प्रयत्न करतायत तुम्हाला खाली खेचायचे. पण विश्व तुमचं संरक्षण करतंय, फक्त तुम्ही संकेत ओळखायला हवेत. जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून वारंवार एकाच प्रकारच्या अडचणी येत असतील, कामात अडथळे निर्माण होत असतील किंवा तुमचं नाव कोणीतरी चुकीच्या अर्थाने घेत असेल, तर समजा ही तीच नकारात्मक ऊर्जा आहे जी तुमच्या मार्गात काटे पेरतेय. पण घाबरू नका, कारण मकर राशीचं नशीब कधीच हरत नाही. तुम्ही त्या लोकांपेक्षा अधिक मजबूत आहात, पण या काळात तुम्हाला स्वतःचं रक्षण करावं लागेल. हे फक्त ज्योतिष नाही, हा एक ऊर्जेचा इशारा आहे. तुमचं मन, तुमचं घर आणि तुमचं वातावरण शुद्ध ठेवणं हीच या काळातील सर्वात मोठी ढाल आहे. तुमचं भाग्य झपाट्याने बदलणार आहे, पण त्याआधी विश्व तुम्हाला पाहतंय की तुम्ही कोणावर विश्वास ठेवता आणि कोणावर नाही. पुढचे काही दिवस तुमच्या निर्णयांनी ठरवतील की तुमचं नशीब आकाशाला भिडणार की थोडं थांबणार.
म्हणून मकर राशीवाल्यांनो, आता वेळ आली आहे जागं होण्याची. तुमच्या भोवती असलेली नकारात्मक नजर, वाईट स्पंदनं आणि खोटं हसू ओळखा. तुमचं हृदय सांगतंय काहीतरी चुकतंय, ते दुर्लक्ष करू नका. कारण कधी कधी वाईट नशीब येत नाही, ते बोलावलं जातं आपल्या भोवतीच्या लोकांनी, आपल्या नकळत. पण विश्व न्यायप्रिय आहे. जो निष्पाप आहे त्याचं संरक्षण होतं. फक्त श्रद्धा आणि सतर्कता लागते. कोणते संकेत दाखवतात की मकर राशीवाल्यांच्या नशिबावर कोणीतरी टपला आहे आणि त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी कोणते अचूक उपाय करावेत? संकेत आणि उपाय. नशिबावर टपलेल्यांचा पर्दाफाश. मकर राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यात काही विचित्र घडतंय का? अलीकडे अचानक हसणारे लोक थंड झाले आहेत. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच आता दूर जातायत आणि कारण काहीच समजत नाही. तर हा पहिला संकेत आहे की तुमच्या ऊर्जेभोवती नजर निर्माण झाली आहे. संकेत क्रमांक एक, अचानक तणाव आणि बेचैनी. कधीकधी काही कारण नसतानाही मन अस्वस्थ होतं. अचानक ताण येतो, जडपणा जाणवतो आणि काहीही आनंददायी वाटत नाही. मकर राशीवाल्यांनो, हे फक्त मानसिक नाही, ही ऊर्जेची लढाई आहे. कोणीतरी तुमचं नाव घेत घेत नकारात्मक विचार करतोय, तुमच्या प्रगतीला अडथळा यावा अशी इच्छा बाळगतोय आणि ती ऊर्जा जणू धुरासारखी तुमच्याभोवती फिरते. संकेत क्रमांक दोन, सतत अडथळे येणे. कामात यश मिळतं, पण शेवटच्या क्षणी काहीतरी बिघडतं, जणू कोणीतरी थांबवून टाकतं. ही अडथळ्यांची साखळी म्हणजे तुमच्या भाग्यावरची नजर. मकर राशीचं नशीब मेहनतीने घडतं, पण काही वेळा तुमची प्रगतीच दुसऱ्यांच्या डोळ्यांत खुपते.
संकेत क्रमांक तीन, आपलेच लोक शत्रू बनतात.
जे लोक तुमच्यासोबत होते तेच अचानक वागण्यात बदल दाखवतात. आधी कौतुक करणारे आता टीका करतात आणि तुम्हाला समजत नाही कुठं चूक झाली. हा स्पष्ट इशारा आहे मकर राशीवाल्यांनो की तुमचं यश आता कोणाच्या जळणाऱ्या मनात धगधगतंय. संकेत क्रमांक चार, स्वप्नांमध्ये विचित्र दृश्यम. अलीकडे तुम्हाला स्वप्नांमध्ये पाणी दिसतं का, किंवा अंधार किंवा कोणीतरी दुरून पाहतंय असं वाटतं? ही चिन्ह आहेत की तुमचं अवचेतन मन संकटाची चाहूल देतंय. विश्व आपल्याशी नेहमी बोलतं, फक्त आपण ते ऐकत नाही. मकर राशीवाल्यांनो, या काळात तुम्ही फक्त काम नका पाहू, तर तुमचं ऊर्जेचं संरक्षण करा. आता जाणून घ्या त्या अचूक उपायांबद्दल जे तुम्हाला या वाईट नजरेपासून आणि शत्रूपासून वाचवतील. उपाय एक, काळ्या तिळाचं आणि तेलाचं दान. शनिवारी सकाळी उठून शनिदेवाला काळ्या तिळाचं दान करा. काळं तेल घ्या आणि त्या तेलात आपली सावली पडेल अशा पद्धतीनं अर्पण करा. हे तुमच्यावरची नकारात्मक ऊर्जा दूर करतं. उपाय दोन, घरात दर शनिवारी दिवा लावा. मकर राशीवाल्यांसाठी शनिग्रह अत्यंत प्रभावी असतो, म्हणून शनिवारी संध्याकाळी पश्चिम दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि ओं शं शनैश्चराय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. यामुळे शनीची कृपा तुमच्यावर राहते आणि शत्रूंची नजर आपोआप कमी होते.
उपाय तीन, घरात घंटा वाजवा.
दर सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करताना घंटा वाजवा. त्या ध्वनीच्या कंपनांमुळे नकारात्मक ऊर्जा तुटते आणि घरात शांती निर्माण होते.
उपाय चार, काळा रुमाल बाळगा.
मकर राशीच्या लोकांनी या काळात आपल्याजवळ काळा किंवा निळा रुमाल ठेवा. ही रंग शनिग्रहाशी संबंधित आहेत आणि नजरेच्या प्रभावाला कमी करतात.
उपाय पाच. हळदीचं तिलक.
प्रत्येक सकाळी हळदीचं तिलक कपाळावर लावा. ही फक्त पारंपरिक प्रथा नाही, ही तुमच्या ऊर्जेचं संरक्षण आहे. हळद सूर्य आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या शक्तीशी संबंधित आहे. उपाय सहा. शनिवारी झाडाला पाणी द्या. विशेषतः पिंपळ किंवा वडाच्या झाडाला पाणी अर्पण करा. झाडांच्या मुळाशी बसून क्षणभर ध्यान करा. तुमच्या मनातील नकारात्मक विचार हळूहळू मातीमध्ये विलीन होऊ द्या. विश्व तुमचं मन शुद्ध करेल. मकर राशीवाल्यांनो, हे उपाय करताना मनात फक्त एक विचार ठेवा, माझं नशीब कोणाच्याही नजरेला झुकणार नाही. विश्व तुम्हाला परीक्षा देतंय, पण तुम्ही त्याचे प्रिय शिष्य आहात. तुम्हाला अंधारातून नेऊन प्रकाशाकडे आणणं हा त्याचा उद्देश आहे. कधीकधी संकटं येतात, पण ती तोडण्यासाठीच आपण जन्मतो. तुमच्या मेहनतीला, तुमच्या प्रामाणिकतेला कोणाचं काही बिघडवू शकत नाही. विश्व तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या आतल्या आवाजाचं ऐका. आता तुम्ही या उपायांनी नकारात्मकता दूर केली तर पुढील पंचेचाळीस दिवसांत तुम्हाला स्वतःचा फरक जाणवेल. कामं पुन्हा जमू लागतील, मन स्थिर होईल आणि ते जे तुम्हाला खाली खेचत होते ते आपोआप दूर जातील. मकर राशीवाल्यांनो, तुमचं आयुष्य हे संघर्षाचं नाही, ते विजयाचं प्रतीक आहे. ज्यांनी तुमच्या नशिबावर टपलं ते लवकरच तुमच्या यशाच्या प्रकाशात हरवतील. विश्व तुमचं संरक्षण करतंय, फक्त तुम्ही जागे राहा. जर तुम्ही मकर राशीचे आहात आणि हे शब्द तुमच्या मनाला भिडले तर या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये ओम शम शनैश्चराय नमः असा मंत्र लिहा आणि या ऊर्जेचा प्रसार इतर मकर राशीवाल्यांपर्यंत पोचवा. कारण जशी सकारात्मक ऊर्जा पसरते तसंच नशीबही चमकू लागतं. सबस्क्राईब करा तुमच्या राशीच्या प्रत्येक गूढ रहस्यासाठी, प्रत्येक इशाऱ्यासाठी आणि त्या शक्तिशाली उपायांसाठी जे तुमचं भाग्य बदलतील. कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उघड करू कोणता दिवस मकर राशीच्या आयुष्यात मोठा वळण आणणार आहे. जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.